मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अलमट्टीतून 2 लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी विसर्ग व्हावा, पालकमंत्री हसन मुश्रीफ. अलमट्टीतून 3 लाख क्युसेक पाणी सायंकाळपासून सोडण्यात येणार असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सायंकाळी झालेल्या आढावा बैठकीवेळी सांगितलंय. जिल्ह्यात अजून 1.5 महिना पावसाळा असतो, हा विचार करून नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. मुश्रीफ यांनी जिल्ह्यातील सर्व खासदार व आमदार यांच्यासमवेत जिल्हा प्रशासनाचा ऑनलाईन स्वरूपात पूरस्थितीच्या अनुषंगाने आढावा घेतला. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील विविध नद्यांच्या पाणी पातळी, धरण साठा, स्थलांतरित संख्या तसेच राबवण्यात येत असलेल्या उपाययोजनांबाबत माहिती घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी सादरीकरणाद्वारे उपस्थितांना माहिती दिली. बैठकीत खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार राजेश पाटील, आमदार जयश्री जाधव, आमदार राजू आवळे, आमदार ऋतुराज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजू लक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे व संबंधित यंत्रणांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी 3 लाख क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी विसर्ग अलमट्टीतून व्हावा यासाठी पाठपुरावा करण्याचे निर्देश दिले. तसेच जिल्ह्यात ज्या ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालाय अशा ठिकाणी तातडीनं पंचनामे करा. सर्व तालुक्यातील ग्रामसेवक, तलाठी यांच्यापासून वरिष्ठ पातळीवरील अधिकारी व कर्मचारी यांनी अलर्ट मोडवर राहून कामं करावीत अशा सूचनाही त्यांनी दिल्या. घरांची पडझड, इतर नुकसान तसेच शेतीचे नुकसान याबाबत पंचनामे त्या त्यावेळी करणं सुरू असून एका महिन्यात भरपाई देण्याचं नियोजनही सुरू असल्याचं जिल्हाधिकारी येडगे यांनी यावेळी सांगितलंय. सध्या पंचगंगा व इतर नद्याही धोका पातळीवर वाहत आहेत. दिवसापेक्षा रात्रीचा पाऊस धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे नदीकाठची गावं आणि विशेषतः कोल्हापूर महानगरपालिकेने जास्त सतर्कता बाळगावी असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील खासदार व आमदार यांनी आपल्या भागातील गावांमध्ये पूरस्थितीबाबत करावयाच्या उपाययोजनांची माहिती व येणाऱ्या अडचणी प्रशासनाला सांगितल्या.